नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल वाळवण्याच्या पदार्थाचा एक पदार्थ म्हणजे सांडग्याची भाजी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी कांदा बारीक चिरलेला, एक वाटी टॅमॅटो बारीक चिरलेला, सांडगे, अर्धा वाटी दही, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, एक चमचा बेसन, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट मसाला, चवीनुसार मीठ. चला तर रेसिपीला सुरुवात करू. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता दही घालून घेऊ, मग बेसन, मग हळद, लाल तिखट मसाला, गरम मसाला, धणे पावडर. हे मिश्रण आता मिक्स करून घेऊ चमच्याच्या साहाय्याने. आपला दही मसाला पेस्ट तयार आहे. इकडे मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. त्याच्यामध्ये आपण आता सांडगे तळून घेऊ. अशा प्रकारे हे सांडगे गोल्डन ब्राऊन तळून घ्यायचे. आता ह्याच तेलामध्ये आपण जिरं आणि मोहरी घालून घेऊ, कढीपत्ता, आता कांदा घालून घेऊ. कांद्याला चांगला सोनेरी कलर येईपर्यंत परतवून घ्यायचा. कांद्याला सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊ, मग टॅमॅटो, टॅमॅटो आपला मऊसूद झालेला आहे. आपण आता त्याच्यामध्ये दह्याची दही मसाल्याची जी पेस्ट केली होती ती घालून घेऊ.
असं भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मसाल्याला सर तेल सुटलेलं आहे. आपण आता त्याच्यामध्ये सांडगे घालून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी घालून घेऊ आणि हे पंधरा ते वीस मिनटं शिजवून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. कस्तुरी मेथी मिक्स करून घ्या. आपली सांडग्याची भाजी तयार झालेली आहे वेगळ्या पद्धतीची. माझी ही सांडग्याची भाजी ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.